हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. अंग धुवून झालेला तर आता ईशा मी जायला निघता. जायचा आपल्याला शिर्डीला साईबाबांचे दर्शनाला जायचा. 5 घंट्याचा प्रवास, आस्ती आस्ती जायचा. मी हाव, माझं मित्र हत आणि जायचा आपल्याला कुठे येऊन जायचा 250 किलोमीटर एकदम आस्ती आस्ती आणि आरामान जायचा. पहिले पण मी असा झेलेला आहो 2-3 वेळा, त्याच्यामुळे मी एकदम आरामान जातो. सगळं पेपर एकदम हेल्मेट सेफ्टीसाठी सगळा बरोबर घेतलेला. तर आता उठल्या तर पहिली इच्छा जायला निघता. मित्र वाट बघतात ना, मी थोडा लेट झाल्या. ही बघा आपली कुटी आहे. पहिले मी युवा प्रवास केलेला होता 2 वेळा, तर आता इला घेऊन चालल्या. पहिले देवांचा आशीर्वाद घेऊ दे. चला, याही घेतलेली आहे शाईन. एक तो कुठे गेला?
तो येतोय.
येत सर नारळ फोडायचा, एक नारळ का?
आता ना नाक्यावर जाऊन दे, तेव्हा फोडू तिकडे.
अरे एक इथं फोड, एक नाक्यावर फोडू.
एक इथे फोडायचा?
हा मग.
मग ठीक आहे, तुझे जाऊ गाडी इथे लाव ना, असं असं जोरान करतात.
हा चल चाल. तर काहीच बाहेर थंडी जास्ती आहे, त्याच्यामुळे 2 कपडे घेतल्या. हे शायनिंगसाठी नाही घेतल्या, थंडीचे मुला 2 कपडे घेतल्या.
लांबचा प्रवास आहे आपला.
हा लांबचा प्रवास त्याची मुला.
काय मुलं चल हे घेऊन ये.
ए ए तिकडं तिकडं लय मारीन. गाडी किती बी मागाची असो, जागवार असो, मर्सिडीज असो, BMW असो, त्याच्यावर कुत्रा मुतन 100% नाही कर.
हो.
किती बी भारी गाडी घ्या. चला.
थांब मी बोलतोय, चला थांब मी बोलतोय.
हा.
ए गटे इकडे बघ. गणपती बाप्पा एकविराई माते की
मोरया, जय, साई बाबा की चला जायचा.
जय. चला गणपती बाप्पा
चला बॅक. मोरया.
मोरया.
चला चला आता लगेच जायला निघता. चला लिया जरा लक्ष बरोबर दे. आई सगळी आहेत घरात झोपले ना.
ये राम दे घाल, आता टोपी तरी काढ ना बाहेर.
हा
पिशवी टाकू बोलतो मग.
नाही नाही राम दे, टाकले ते चैन लागायला पाहिजे.
<laughs>
घे जवळ. मी नारळ फोडत बॅग भरली.
अरे येताना काय आणायचा. चल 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 चल.
हो हे तू घाल सगळं.
पिशवी आहेत ना मध्ये आपल्या?
माहिती आहे ना, करूलत मागे राहायचा, माझी पुढं जायचं नाही, ओव्हरटेक करायची नाही, शायनिंग मारत निघायचा नाही, आस्ती जायचा आस्ती यायचा, समजला?
हो हो नाही नाही यो चालली ना.
हा चला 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 जायला निघता आता.
हे बोलते 5 वाजून
टाइम किती आहे? टाइम दाखव, टाइम दाखव.
5 ना वाजला अजून भाई.
4 वाजून 47 मिनिटं.
5 ना 47 मिनिटं, 10 मिनिटं बाकी आहेत 5 वाजायला.
4:47.
चला जे केलं जायचा त्याला फोन लाव, फोन लाव, फोन लाव.
अजून एकाला घ्यायचं तिकडे लवले.
लावली की.
हा
चला आता काहीच पोचलो ना की आता इथं नारळ फोडू आणि जायला निघू लगेच.
चला करू.
हे बघा माझा दुकान इथं असतं. चला फोड. गणपती बाप्पा. हा चला आता.
अरे ये बाबा लवकर ये यार, एवढा लय उशीर लागतो बघ यासाठी. अरे ये.
हा आयला आयला बाबा बाबा हो.
हा, ते फुटबॉल खेळायला चालले बुटा बघ. <laughs> फुटबॉल खेळ सकाळीच काय ते काय मग गाय आम्हाला येऊन फक्त 20 मिनिटं झाले इकडे.
वाट लावून लागली. कौशा वाट बघता याची.
येतोय बिल्डिंग खाली आहे, थांब जरा बघा आता. मग जा मग करा.
हेल्मेट याला हेल्मेट.
हेल्मेट कुठे?
ए टकले हेल्मेट.
चाल रे.
हे बघ याने धोका दिला.
अरे हेल्मेट कुठे? चल रे, तुझे काम पडून देऊ का तुला पहिले?
किती हेल्मेट घेतल्या? याला हेल्मेट नाही?
योग मी म्हणा घेतले.
हा, मग राहून दे ना, मला नको.
आता
याला नको. ए यो घाल तुझी.
बघितला?
तुला हेल्मेट
ये नाही दादा, लांबचं नको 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 नको.
अरे हे
हेल्मेट कुठे आणले?
हा बोलला पहिले निघताना हेल्मेट वगैरे घेऊ नका, हेल्मेट घेतो ना. इकडे येऊन सांगतो दादा बोलतो भिवंडीला हिसरला. तू बोलला असं हेल्मेट आम्ही घेऊन नसतो आलो.
बेवाला नाही, दोन हेल्मेट दोघांना देऊन टाकले बा, आत्याच्या पोराला, काकाच्या पोराला.
आता बोलतोय ना तू पण असा फोनवर काय बोलला? दोन हेल्मेट घेतलंय मला आणि तुला.
दोन चार चार हेल्मेट आहे का तुमचे दोन?
तू आता खोटं नको, रेकॉर्डिंग बघ चालू आहे इकडे.
द्या ना.
सगळा खोटं काय
चला.
अरे आवडचा हेल्मेट कोणाला पुरणार तो?
अरे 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 तो बरोबर आहे.
अरे तो हेल्मेट
कुटीचा हेल्मेट आहे
तुझे मुले
याच्या डोक्याला बसेल का?
तो कुटीचा.
तुझे मुले झाले सगळं. चल आता माझं डोकं बघ कसला मोठा.
बघू जरा हेल्मेट कसा तो. हो ना, त्याला बघूनच तो बॉल वाटतो म्हणा क्रिकेटचा.
हे बघ आई. सकाळी सकाळी. चल निघ, चला आता, चला.
चला चल घाल चल.
गणपती बाप्पा एकविराय माते की
मोरया. जय साई बाबा की
जय.
चला तर काहीच पोचलो पेट्रोल पंपावर. तो पहिले बरं गाड्या फुल करू आणि मग पुढं जायला निघू. ह्यो आमचा शैलेश आहे, लय भारी माणूस आहे, पण लय भारी माणूस आहे. आता याची गाडी फुल करता मग लगेच माझी गाडी फुल करता.
भूक लागले पक्की म्हणून पहिला आता स्टार्टिंगला.
गाई कोणीच खात नाही बघा. मला सांगा 4-5 वाजता कोणाला भूक लागतोय?
मग
आले आले सांगतो रस्त्यात.
तुम्हाला लागतंय का नाही हे कमेंट मध्ये नक्की सांगायचं का तुम्ही.
चला गाईज या चहा पियाला या. हाव तर भिवंडी बायपास लाव. तर इथं आल्या आल्या बरं चाय प्यावणं जाऊ मग.
चायच्या दुकानावर होतो ना मी.
या लोबो चमकता थंडी आवरी लागतं का हिजवाच्या बाहेर रास थंडी आहे. यांची कोलवी झाली बार.
अरे यांना कोणी सांगितलं असं यायला? बुटा पण नाही घेतली, कुठे चालला?
चला. चला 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 गाडी बसा चला. काहीच घाट चालू होणार आहे आता.
दादा.
तर काही सकाळ झालेली आहे. दादा कंटिन्यू गाडी चालवतोय, थकत नाही बिलकुल. हे बघा दादा कशी मस्ती करतोय बघा. तर आम्हाला खूप छान वाटतंय आता जायला आता गाडीवर. मागे उठले. आता आम्ही थांबलेलो आहे, आता नाश्ता करायला. याचा चेहरा बघा जरा, कोलत्यासारखा काला झाले, डाग आले बघा.
खतरनाक दिसता ना. तर आता इथं आल्या तर बरं थोडा नाश्ता करताना मग बरं पुढे जायला निघता. अवतार तर जाम खराब झाले. माझा हेल्मेट होता तो मी आपले आकाशला दिला, मी असाच आलो.
तू डोला चष्म्याचे मोठे आहेत.
हे काही ना करता सगळा टाकील.
हा,
मित्र असल्यावर सगळा टाकायचा, काही कट नाही करायचा. तर आता मस्त नाश्ता करू जिदा गरम.
कोणाला व्हिडिओ आवडली तर म्हणजे मला जीपे करा, लगेच पैसे येऊन द्या. अरे चहा
चला गाईज, या चहा प्यायला मस्त गरम गरम चहा घेतलेला. कप बघा मस्त. हे काही खाऊन बी देत नाही, पिऊन बी देत नाही.
चला काय. हा एकदम मस्त फोटो बिटो घ्या जरा.
चला या लवकर लवकर या. मिसळ पाव, सॉरी मिसळ पाव नाही ते कांदे पाव, कांदे पाव खायला या.
काय
कांदे पाव
पोहे म्हणतात त्याला.
असं कांदे पाव येणार, कांदे पावच बोलेन. या मस्त तर या
करकरीत घ्या, लिंबू मारा.
मरला. तर गाईज बघा आमचा शैलेश किती खातं, एकट्याने 4 प्लेट खाल्लं.
अजून ठेवून आलं.
नाही नाही नाही, अजून कसं ठेवणार? कोण आहे का बाजूला कस्टमर? सांग, एकटाच बसलाय ना.
मग आमचा खाऊन कवाच झाले, फक्त ह्यो एकटाच राहिला.
आणि बायपासला तिकडे 3 वडापाव खाल्ला आणि इथं 6 किती 4 प्लेट एकटा
3 वडापाव खाल्लं, 4 प्लेट.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खाल्ला. कसला धन्यवाद. खाल्लाय ना 4 प्लेट बोल. चाय किती? जाऊ दे, जाऊ दे.
कुठं पोरा? अरे कुठे? चला तर गाईज पोहोचलो. ही बघा आपली तिसगावची पालखी आहे. तिसगावची पालखीनं आपली पोरा आली ती पुढे गेलं.
काय बोलतो दादा?
ये बघा यो एक मित्र वाचले.
तर काही
यो आमचा कुणाल इथं बसलेला. बंटी शेठ माणूस झाले आणि फोन आमचा स्विच ऑफ करून देतो फोन आल्यावर. बरोबर जा, मजा करीत करीत जा.
पाणी नाही आणता आम्हाला पाणी. पाणी तरी आणता.
ए पाणी दे रे याला.
हे पाणी आणले का? ए गट्ट्या पाणी. साथीदार पाणी
फोन ना उचली आता मला विसरला काय?
विसरलो ना. हाय हाय मय मजा आली का?
एकदम लय मजा केली.
लय मजा केली.
लय.
यांच्या मुला लेट झालं, याच्या आहे त्याच्या मुला 25 किलोमीटर फिरलो इकडून तिकडे.
हे मला काल नाही बोललं होतं, रात्री निघणार आम्ही.
हा चला बाय.
बाय टाटा.
चला आता आम्ही जातो मस्त तिकडं मजा करतो. तीसगावची पालखी आहे. चला आता.
गाड्या आतमध्ये लावा.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो शिर्डीमध्ये. पुरा 7 तास लागलं मग आम्हाला इथपर्यंत येता येता. मस्ती करत करत आस्ती आस्ती आरामान आरामान आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तर आता इथं पोहोचल्या, मस्त फ्रेश झाल्या. ही हत आतमध्ये येत पक्की गोंगाट करता म्हणून मी बाहेर येऊन व्हिडिओ बनवतो. तर आता इथं पोहोचल्या तर पहिले फ्रेश तर झालेला आहो, पहिले दर्शनाला जाता, मग त्यानंतर जेवायला जाता. पहिले पास काढायला लागत, VIP pass, 200 रुपयाला VIP pass आहे, तो काढून जिता आणि लगेच दर्शनाला जाता. आज गुरुवार आहे, गुरुवार असल्यामुळं गर्दी जास्ती आहे. या बघा, चला एक अंग धुता आतमध्ये, या बसल्या ना आरामात. याचा कर काही साखरपुडा की याचा
जमून तर
मग अजून किती जमवत. मेकअप बघा त्याने किती भारी केले. हा पट्टा बघू ना.
मी कुठे पण जाताना तुला सांगितलं ना, मी कपड्यामध्ये म्हणजे शूटला पण गेलो तर बॅग बरोबर म्हणजे कपडे नेतोच. शूटला आलो
तवा तवा कसा बघतो तुला.
त्याचा पण बेल्ट भारी आहे,
बैल भारी आहे. चला बा आता चला, उठ चल. ए बाबू उठ चल. काय पेन्सिल, चल चल खोल, चल दरवाजा खोल.
पेन्सिल आहे लिवाला.
हे काय?
चला काय
चला तर काही चाललो आम्ही दर्शनाला. हा हा ये बघा.
दर्शन वगैरे आता करतो. काय गाडीत आम्ही भरपूर थकलोय, माझ्या फोनला चार्जिंग पण नव्हता
हा <laughs> चल चला, एक कुठे गेला, एक मागे येते.
त्याच्यामुळे. चला
यो बघा याला कुठे गेला बघा. चला
बोल. अरे मोबाईल माझा जमा करते आता.
हे बघा इथं नंतर लाडू द्यायला याचा प्रसाद. हे बघा द्वारकामाई.
कुठं?
चला चला, तर काहीच पोचलो. पास काढायला आल्या पहिला, दुसरा कुठे गेले बघा तो. आता आम्ही इथं VIP pass करताना लगेच दर्शनाला जाता. ईशात एंट्री आतमधून डायरेक्ट तिकडे
नमस्कार मंडळी, या गेट पासून आपण पास घेऊया आणि बाबांकडे दर्शनाला वळूया.
जाऊया. चला, यानंतर मोबाईल अलाउड नाही आहे, डायरेक्ट मोबाईल बंद. चला आता 99302819. आपण पास काढलेला तर गेट नंबर 6 मधून, म्हणजे इथून एंट्री आपल्याला जायला. तर लगेच आतमध्ये जाऊ. यानंतर मोबाईल बंद, बाहेर ठेवायला लागतील लॉकरमध्ये. चला, ए चाय पिते का? काही जे एक चाय पियाला या मस्त, सगळ्या चाय घेतलेला आता मस्त
सगळ्यांना चाय पाजलेला आहे मी इथे या ठिकाणी.
किती हुशार आहे, सर्व खोटा आहे.
मस्त पिता आणि लगेच
काका यांनी पैसे दिले तुम्हाला?
इथं पैसे नाही घेत. चहा आहे, चहाचं पैसे नाहीत,
तिथे बसून पिऊया चहा. या
फ्री चहा आहे.
चला तर काही फायनली आपला दर्शन झालेला. दर्शन अवघ्या 10 ते 15 मिनिटां झालेला. तर आता दर्शन घेऊन आम्ही बाहेर आल्या. तर इथं पहिले थोडंफार फोटो करता ना लगेच कुठे जेवायला जेवणाची सोय करून जिता.
आपल्याला दर्शन याच्यामुळे आमचं लवकर झालंय.
<laughs> दर्शन झालेला द्या. तर आता आल्या बाहेर आल्या. चला आता चला, चल चल चल, टाईम होऊन जाम, 2:30 वाजले इथं. चला
चल
चला, तर काही दर्शन करून तर झालेला, पण यांचा काही फोटो अजून काही संपत नाही. पुरा 1.5 तास तिघ जण फोटो करतात, लय हैराण केली आई फोटो काढून काढून. चला आता बघा प्रसाद पण घेतलेला.
तर बघा 100
आता आम्ही ईशा जायला निघता. जायचा पहिले जेवायला, त्यांना भूक लागली जाम जोराची. यांना ना लागली, मला लागली. जेवायचा का?
खरा बोलला का?
खरा बोललो. चल चला गाईज, या जेवायला या. दुपारचं वाजलं 3:30 वाजले, 3:30 वाजले का रे? किती वाजले?
3:30 वाजले करेक्ट.
किती वाजले? किती वाजले?
3:30.
3:30 वाजले. या जेवायला या, मस्त मस्त जेवायला. गाईज या जेवायला या. माझा आवाज थोडा झाला, ही दाल पिली म्हणून मला ठसका बसला जाम जोराचा, त्यानं आवाज गेले जरा. बघा कसं खाता बघा. बाबा बाबा 2-2 प्लेट खाल्ले याई. मी नाही आवसाच बघा, या आवराच कापण आहे मला, ठसका झाला म्हणून.
चला, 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 चला. गाईज, पोचलो घरा, एकदम सुखरूप जेलो आणि सुखरूप घरा आलेलो हाव. तर रच्चं वाजलं, 9:30 वाजलं, आताच घरा आल्या, अंग धुवून झालेला, डोलं बघा कसं दिसतात, एकदम लाल भराक दिसतात. थोडा हे पोरांची मला टाइम झाला, ई कसं इकडं जण तिकडं जण, नुसतं photo photo photo, Instagram post करला, नुसतं फोटो काढीत, त्याच्यामुळं तो टाइमपास झाला. आता घरा आल्या, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल, एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.